नमस्कार, मी डॉक्टर उदय जोशी, सहकार भारती राष्ट्रीय अध्यक्ष. सहकार भारतीमार्फत देशभरामधल्या महिलांना उपजीविकेचं साधन म्हणून विविध प्रकारची उत्पादनं जी महिला बचत गटांनी केलेली असतील त्यांना विक्री करण्याकरता विक्रीचं प्लॅटफॉर्म निर्माण करून देणं हे सहकार भारतीचं एक मुख्य काम आम्ही संपूर्ण देशभर स्वीकारलेलं आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून पुण्यामध्ये दहा अकरा मे रोजी बचत गटांच्या महिलांचं त्यांनी केलेल्या उत्पादनांचं एक भव्य प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून विविध महिला बचत गटांनी निर्माण केलेल्या वस्तू या विक्रीसाठी ठेवल्या जातील आणि ग्राहकांना एकाच छताखाली या सर्व वस्तू एकत्र बघायला मिळतील. त्याचबरोबर वाजवी किमतीमध्येही या वस्तू ग्राहकांना मिळतील. त्याचबरोबर ज्या ग्रामीण क्षेत्रामध्ये आणि अर्ध शहरी क्षेत्रामध्ये स्वयंरोजगार निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या महिला गटांना उपजीविकेचं साधन या निमित्ताने मिळू शकेल असा विश्वास वाटतो. मी या बचत गटांच्या महामहोत्सवाला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि हे संमेलन, हा महोत्सव यशस्वीपणे पूर्ण होईल. त्याचबरोबर या कार्यक्रमामधनं देशभरातल्या अनेक राज्यांमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम करण्याची स्फूर्ती मिळेल असा विश्वास या निमित्तानं प्रकट.